नमस्कार, N D T V मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आपण बघतो की दरवर्षी भारतात कॅन्सरचे रुग्ण हे वाढतच चाललेत, पण त्याच्यावरती जसं जसं नवीन संशोधनं होत आहेत तसं तसं त्यावरती उपाय देखील येत आहेत, त्याच्यावरती औषधोपचार देखील येत आहेत. तसंच एक संशोधनामार्फत आलेलं एक टेक्नॉलॉजी आज पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याच्याबद्दलच सविस्तर माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर शेजोळ, डॉक्टर गोरे आणि डॉक्टर पाटील. तुमचं खूप खूप स्वागत आहे N D T V मराठीमध्ये. सर, अ, पाटील सर आणि गोरे सर, मला सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं आहे की कॅन्सर म्हणलं की सगळ्यात पहिले धसकी भरते लोकांच्या मनामध्ये. तर आत्ता जेव्हा की स्तनाचा कॅन्सर असू दे किंवा इतर काही कॅन्सर असू दे, दरवर्षी हे वाढत चालले, तर त्याच्यावरती सगळ्यात त्याचं मुख्य कारण काय आणि काय बदल केले गेले पाहिजे की ज्याच्यामुळे ते आपल्याला बऱ्यापैकी टाळता येईल?
सो दोन प्रकारची कारणं आहेत. एक आहे मॉडिफायबल, ज्याला आपण मॉडिफाय करू शकतो, आणि नॉन मॉडिफायबल. नॉन मॉडिफायबल की ज्याला बदलू नाही शकत, त्याचे जेनेटिक्स आलं, वातावरण आलं. आणि मॉडिफायबल म्हणजे रिस्क फॅक्टर्स आहेत की कुठल्या प्रकारचं ॲडिक्शन आहे, कुठल्याही काही औषधं घेत आहेत काही पर्टिक्युलर, किंवा काही हॉर्मोनल चेंजेस आहेत ज्या या गोष्टी पिल्स आणि याच्या मार्फत आहेत. तर मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स फक्त आपण मॉडिफाय केले तरी कॅन्सरचं प्रमाण कमी होऊ शकतं. नॉन मॉडिफायबल आपल्याला काही करता येण्यासारखं नाही, त्याच्यामध्ये अर्ली डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट हे सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे.
अ, सर, मी जसं मगाशी म्हणलं की स्तनाचा कॅन्सर हा वारंवार अ, महिलांमध्ये वाढत चाललेला दिसतोय, संख्या त्याची वाढत चाललेली आहे. तर मग म- महिलांनी त्याचं एक जे अर्ली ट्रीटमेंट जसं सरांनी सांगितलं, तर काय अ, त्याची ट्रीटमेंट असली पाहिजे किंवा काय सिमटम्स आल्यानंतर महिलांनी खरं तर डॉक्टरांकडे यायला पाहिजे?
या ब्रेस्ट कॅन्सरमध्ये जर आपण बघितलं, स्तनांच्या कॅन्सरमध्ये बहुतेक जे कारणं आहेत ते नॉन मॉडिफायबल आहे, ज्याला आपण खूप बदलू शकत नाही, परंतु आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल करू शकतो. स्तनाचा कॅन्सर हा शहरीकरणाबरोबर आलेला कॅन्सर आहे. वाढणारा स्ट्रेस आणि शरीरातील इस्ट्रोजनचं प्रमाण याच्यामुळे हा कॅन्सर होतो. त्याच्यामुळे आपला स्ट्रेस कमी केला पाहिजे, जंक फूड अवॉइड केलं पाहिजे, फॅटी फूड टाळलं पाहिजे. अर्ली लेट मॅरेज म्हणजे उशिरा लग्न होणं किंवा मूल न होणं किंवा स्तनपान न करणं याच्यामुळे हा ब्रेस्ट कॅन्सर होतो. त्याच्यामुळे वेळेवर लग्न करणं, वेळेवर मूल होणं आणि स्तनपान करणं ह्या गोष्टी पण ब्रेस्टचा कॅन्सर टाळण्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
नाही, पण त्यासोबतच महिलांनी डॉक्टरांकडे कधी यायला पाहिजे?
हां, तर हे जे सिमटम्स आहेत, आता बऱ्याचशा गोष्टी टाळता न येण्यासारख्या आहेत, तर लवकरात लवकर ह्या ब्रेस्ट कॅन्सरचं निदान होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जर काही लक्षणं दिसले, फॉर एक्झाम्पल निपलमधून रक्तस्राव होत असेल किंवा कुठे जर एखादी गाठ दिसली किंवा काखेमध्ये गाठ दिसली, ब्रेस्टमध्ये गाठ दिसली, तर अशा वेळेस डॉक्टरांना त्वरित दाखवून आपण त्याच्या तपासण्या, मॅमोग्राफी वगैरे केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रियांमध्ये फॅमिली हिस्ट्री आहे त्या स्त्रियांनी अ, अगदी वयाच्या विसाव्या वर्षापासूनच सोनोमॅमोग्राफी वगैरे अ, ही वर्षातून एकदा केली पाहिजे आणि बाकीच्या स्त्रियांनी चाळीसीच्या नंतर वर्षातून एकदा सोनोमॅमोग्राफी किंवा मॅमोग्राफीही केली पाहिजे.
नक्कीच. खरं तर कॅन्सरचे बरेच वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यावरती औषधोपचार देखील चालू आहेत. पण जसं मी मगाशी म्हणलं की संशोधनाचा वापर करून आजकाल कॅन्सर अ, हा बऱ्यापैकी क्युरेबल झालेला आहे आणि त्या ते त्याच एका संशोधनाचा भाग आज आपल्या इथे समोर आहे, true true beam variant technology. तर ते टेक्नॉलॉजी नक्की काय आहे? रेडिएशन थेरपीमध्ये हे वापरलं जातं तुम्ही म्हणलात, तर नक्की त्याचा वापर कसा होतो आणि कुठल्या स्टेजपासनं ह्या थेरपीचा वापर करू शकतो आपण?
सो रेडिएशन जे आहे ते कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये ऑपरेशन किमोसोबतचाच लोकल ट्रीटमेंटचा एक भाग म्हणून आहे. सध्या जे ॲडव्हान्सेस झाले आहे, so Varian TrueBeam with HyperArc हे जे मशीन आपल्या डेक्कन सह्याद्री इथे आहे. सो इथे दोन गोष्टी नमूद कराव्या वाटतात ज्या स्पेशल फीचर्स आहेत. एक म्हणजे हायपर आर्क, दुसरं म्हणजे surface guided radiotherapy with Vision R T. So त्या दोन्हींचा अर्थ किंवा त्यांचा उपयोग काय? तर हायपर आर्क ही एक टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्याच्यामध्ये सिंगल किंवा मल्टिपल ब्रेन ट्युमर्स असतील, सो त्यांना सिंगल सेटिंग्समध्ये किंवा फार तर फार तीन किंवा पाच सेटिंग्समध्ये समूळ नायनाट करण्याची ती एक टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये पेशंटची ट्रीटमेंट हार्डली एक पंधरा ते वीस मिनिटात संपते, जे अगोदर त्यांना पंचेचाळीस मिनिट ते एक तास लागायचं. याच्यासोबतच ही ट्रीटमेंट करत असतानाच ब्रेनचं नॉर्मल टिश्यू जे आहेत, सराउंडिंग नॉर्मल जो ब्रेन आहे तो पंचवीस ते तीस टक्क्याने अधिक प्रमाणात सेव्ह होतो. त्यामुळे रेडिएशनशी निगडीत जे लॉंग टर्म साईड इफेक्टबद्दल आपल्या ज्या मनात भीती असते, सो त्याच्यामध्ये आपल्याला फायदा भेटतो. म्हणजे ॲक्युरसी आहे, प्रिसिजन आहे, सेफ आहे, फास्ट आहे, ह्या सगळ्या गोष्टी हायपर आर्कसाठी. आणि हायपर आर्कचा आपण एक्सटेंडेड यूज नेझोफॅरेंजल कॅन्सर, नाकातला कॅन्सर, घशातला कॅन्सर, ओरोफॅरेंजल कॅन्सरमधले छोटे छोटे लिजन असतील त्याच्यासाठी पण नक्कीच करू शकतो. याच्यासोबत व्हिजन आरटीचं जे सरफेस गायडेड रेडिओथेरपी जे आहे ती नवीन टेक्नॉलॉजी. त्याच्यामध्ये काय करतो, अगोदर आम्ही रेडिएशन करताना युजली पेशंटला टॅटू करायचो आणि ते टॅटू म्हणून रेफरन्स म्हणून वापरायचो, पण त्याऐवजी आता या I R कॅमेऱ्याने आम्ही पूर्णपणे सरफेसच त्यांचा ट्रॅक करू शकतो, जेणेकरून ट्रॅकिंगची गरज, टॅटूची गरज नाही, टॅटू फ्री ट्रीटमेंट होते. त्याचसोबत ब्रेस्ट कॅन्सर पेशंट ट्रीट करत असताना त्यांच्या ब्रिदिंग मुवमेंटसोबत सिंक्रनी करून आपण सिंक्रनाइज करून पेशंटची ट्रीटमेंट करू शकतो, जेणेकरून कॅन्सरपासून कॅ रेडिएशनपासून आपण हृदयाला होणारी इजा लाँग टर्म ती बऱ्यापैकी मिनिमम करू शकतो.
बरं.
सो कार्डियाक स्पेरिंग रेडिएशन त्याला म्हणतात, ते पॉसिबल आहे. तिसरी गोष्ट, काही पेशंट क्लॉस्ट्रोफोबिक असतात, रेडिएशनच्या वेळेस पूर्ण मा मास्क बनवलेला असतो आणि त्यांना झोपे भीती वाटत असते. सो त्यांच्यासाठी ओपन फेस मास्क आहे, ज्याच्यामध्ये पेशंटचे डोळे तोंड उघडं असतं, ते बघू शकतात, ऑडिओ व्हिज्युअल ते एन्जॉय करू शकतात. सो क्लॉस्ट्रोफोबिक पेशंटसाठी ओपन फेस मास्क आपण सरफेस गायडेडने करू शकतो. त्याच्यासोबत काही लहान मुलांची ट्रीटमेंट असते. सो ट्रीटमेंट करत असताना ते हलू नये म्हणून आम्हाला लहान मुलांना अगोदर भूल द्यावी लागायची, तर आता ते न देता सरफेस गायडेडमुळे त्यांच्यावर वॉच ठेवता येत असल्यामुळं तेही साधं सिडेशनचं औषध देऊन, झोपेचं औषध देऊन किंवा काही पेशंट, पिडियाट्रिक पेशंट इतकं कॉपरेट करतात की ते नॉर्मल झोपतात आणि त्याने आपण सरफेस गायडेडचा आपण उपयोग करून ते आपण ट्रीट करू शकतो. सो हे सरफेस गायडेडचे फायदे.
नक्कीच. अ, सर, तुम्ही थोडं मगाशी हे सोप्या भाषेत सांगितलं होतं, तर ते परत एकदा आम्हाला सांगा की हे सोप्या भाषेत हे जे सगळं आपण इथे बघतोय, हे असू दे किंवा इकडे जे विजन आरटी असू दे, तर त्याचा कसं एकंदरीत एक सोप्या भाषेत कसा त्याचा उपयोग होतो पेशंट्सना?
ॲक्च्युली याच्यामुळे जे साईड इफेक्ट जे आहेत, अ, पूर्वी काय असायचं की ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आपण जेव्हा अ, किंवा कुठल्याही कॅन्सरमध्ये जेव्हा आपण रेडिएशन देतो, तर सर्वसाधारणपणे समजा हा ब्रेस्टचा सरफेस आहे, याच्या खाली हृदय आहे आपलं आणि जे अ, क्ष-किरण येत आहेत ते इकडून येत आहेत. तर आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा हा सरफेस हलतोय, हा स्टेबल नाही आहे. तर त्याच्यामुळे ब्रेस्टला जे रेडिएशन आपण देतोय, श्वास घेताना हृदयवरती आले की त्या हृदयाला पण मिळायचं. पण आता काय की हे किरणांना आपण सरफेस ट्रॅकिंग केल्यामुळे जसजसं तो सरफेस हलेल तसे हे किरणं पण हलतात. त्याच्यामुळे खाली जे हृदय आहे त्या हृदयाला रेडिएशन मिळणार नाही, कारण आपला ब्रेस्टचा जो सरफेस आहे ज्या पद्धतीनं हालेल त्या पद्धतीनं क्षकिरणं पण हलतील आणि त्याच्यामुळे आजूबाजूचा जो एरिया आहे त्याला रेडिएशन अननेसेसरीली मिळणार नाही आणि त्याच्यामुळे साईड इफेक्ट जे रेडिएशन म्हटलं किंवा कॅन्सरची कुठली ट्रीटमेंट म्हटलं की लोकं घाबरतात हे कॅन्सरपेक्षा साईड इफेक्ट्सला, तर साईड इफेक्ट्स हे याच्यामुळे कमी होतात.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण समजा जो काही रेडिएशनचा डोस देणार आहे तो अर्धा डोस तर बाकीच्या टिश्यूलाच मिळायचा आणि अर्धाच डोस कॅन्सरच्या पेशींना मिळायचा. तो आता प्रेसिजन असल्यामुळे पूर्णपणे डोस हा कॅन्सरच्या ट्युमरच्या ठिकाणीच मिळतो, त्याच्यामुळे त्याचं क्युअर होण्याचं प्रमाण पण वाढतं आणि साईड इफेक्ट कमी होतात.
अ, पाटील सर, खरं तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की हे जे सगळी टेक्नॉलॉजी आहे, नक्की कुठल्या स्टेजला एखाद्या रुग्णाने ती घेतली पाहिजे आणि अ, म्हणजे एक सर्वसामान्याचा एक प्रश्न असतो की साधारणतः किती खर्च येईल?
सो कॅन्सर ही मल्टीमोडॅलिटी ट्रीटमेंट आहे. प्रत्येक कॅन्सरमध्ये मॅक्झिमम लोकांना सर्जरी, केमोथेरपी आणि रेडिएशन याची गरज पडतेच.
बरोबर.
मॅक्झिमम लोकांना. खूप कमी कॅन्सर्स आहेत की जे फक्त किमो किंवा फक्त रेडिएशनने बरे होतात आणि तिन्ही ट्रीटमेंट्सला एका सिक्वेन्समध्ये आपण रन करतो. फॉर एक्झाम्पल ब्रेस्ट कॅन्सर, त्याच्यामध्ये सुरुवातीला सर्जरी होते जर आजार कमी असेल तर, मग किमो दिले जातात आणि मग रेडिएशनला आपण पेशंटला हे करतो.
बरोबर.
तर जशा जशा नवीन टेक्नॉलॉजीज आणि टेक्निक्स आल्या त्याच्यामध्ये सेफ्टी शॉर्ट टर्म सेफ्टी आणि लाँग टर्म सेफ्टी या दोन्हीचा विचार केला गेला. शॉर्ट टर्म सेफ्टी म्हणजे पेशंटला गिळायला त्रास होऊ नये, स्किन बर्निंग जास्ती होऊ नये. पण लाँग टर्म सेफ्टीमध्ये दुसऱ्या ऑर्गन्सला इजा होऊ नये, दुसरे कॅन्सर्स होऊ नये, हे जास्ती महत्त्वाचं होतं आणि म्हणून या सगळ्या टेक्निक्स एव्हिडंट आल्या. साध्या ब्रेस्ट कॅन्सरपासून ते अतिशय कॉम्प्लेक्स ब्रेन ट्युमरपर्यंत किंवा लिव्हरमध्ये पसरलेल्या कॅन्सरपर्यंत या ट्रीटमेंटचा किंवा या प्रणालीचा वापर करता येतो. आणि ही this is a very precise way of treating cancers. ही अचूक प्रणाली आहे हे मी सांगेन.
नक्कीच. सर, तुम्ही मगाशी सांगत होतात की जेव्हा हे रेडिएशन थेरपीसाठी वापरलं जातं तर कशा पद्धतीने ॲक्च्युली हे मशीन रन होतं आणि त्यासोबतच तुम्ही मगाशी या गोष्टीचा पण उल्लेख केला होता की यासोबत अ, जर सी टी स्कॅन आणि एक्सरे करायचा असेल तर तोही होतो, तर ते कशा पद्धतीने होतं?
सो ह्या मशीनमध्ये आपण मशीन तर हा हेड पार्ट आहे, हा पूर्णपणे थ्री सिक्स्टी फिरतो आणि हा काउच पण आपला पूर्णपणे मूव्ह होतो. याच्यासोबतच हे जे आर्म्स आहेत, सो हे आर्म्स मूव्ह होत असताना हा कोनबीम सिटी आहे. सो आपण ट्रीटमेंटच्याच वेळेस पेशंटचा सी टी स्कॅन पण घेऊ शकतो, सी बी सी टी घेऊ शकतो, कोनबीम सी टी, आणि त्या पॅनलमुळं पेशंटचाच आपण ऑन ट्रीटमेंट असताना एक्सरे पण घेऊ शकतो. सो आपण पेशंट ट्रीट करत असताना, पेशंट झोपलेला असताना त्याचं ड्युरिंग ट्रीटमेंट आपण रेडिएशन ऑलरेडी प्लॅन केलं आहे सी टी स्कॅनवर, पण त्या दिवशी झोपलेला आहे तो प्रिसाइजली तसाच झोपला आहे का त्याच सिच्युएशनमध्ये आहे.
बरोबर.
सो हे आपण फिरवून आपण ड्युरिंग ट्रीटमेंट स्कॅन घेऊन आपण कन्फर्म करतो की हो, पेशंट त्या दिवशी बरोबर त्याच पोझिशनमध्ये झोपलाय की ज्या पोझिशनमध्ये आपण रेडिएशन प्लॅन केलंय, आणि हे सगळं सब मिलीमीटर लेवल ॲक्युरसीने चालतं.
ओके.
सो हा या गोष्टीचा फायदा आहे.
सर, एक अ, मगाशी प्रश्न राहिला आपला की नक्की किती खर्च आहे? एखादा माणूस जेव्हा औषध उपचार घ्यायला येतं, एखादी ट्रीटमेंट घ्यायला येतं, त्या सगळ्यात त्याची अ, सगळ्यात पहिला प्रश्न असतो की डॉक्टर ह्याला खर्च किती येणार? तर काय साधारणतः एखाद्या सर्वसामान्याला जर ही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर साधारण काय खर्च येऊ शकतो? आणि अ, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की प्रत्येक रुग्णाला त्याची त्याची वेगळी सिटिंग असते, पण जर एखाद्या रुग्णाला एक सिटिंग सिटिंग लागत असेल, दुसऱ्याला तीन लागत असेल, तर किती खर्च येईल?
सो साधारण जितकं ट्रीटमेंट कॉम्प्लेक्स तितकं खर्च जास्ती, हा साधारण अंदाज आहे. युजली रुटीन रेडिएशन जे दीड महिना वगैरे चालतं त्याचा खर्च दीड लाखापासून ते अडीच लाखापर्यंत असतो. ॲडव्हान्स पद्धतीचे रेडिएशन, डीप ऑर्गन्स आहेत, ब्रेन आहे किंवा लिव्हर आहे, त्यांचा खर्च जास्ती असतो, साडेतीन चार लाखापर्यंत जातो. इथे आपण सी जी एच एस नावाची स्कीम आपल्याकडे आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, आणि कॉर्पोरेशन, Pune कॉर्पोरेशनची पण स्कीम आपल्याकडे आहे, ज्याच्या मग अंडरमध्ये जे काय त्यांना बेनिफिट मिळू शकेल तो सगळा बेनिफिट आपण पेशंट्सना देऊ शकतो.
अ, सर, आत्तापर्यंत सह्याद्री हॉस्पिटलमध्ये किती पेशंट झाले जेव्हापासून ही टेक्नॉलॉजी आपल्याकडे आली आणि त्यांना काय त्याच्यातनं बेनिफिट्स मिळालेत किंवा काय त्यांना त्यांच्या काय प्रतिक्रिया होती त्यानंतर?
तर तीन मार्चपासून आपण पेशंट घ्यायला चालू केले, तर आतापर्यंत साधारणतः आपले चाळीस पेशंट ट्रीट झाले.
सो मला सांगायला आनंद होतोय की जे हायपर आर्क टेक्निकने आहे त्याने आतापर्यंत आपण तीन पेशंट ट्रीट केले. सो त्यातले एक इंटरेस्टिंग केस, जी पहिली केस आम्ही ट्रीट केली, ते seventy five year old retired military officer होते. सो त्यांचा प्री सेंट्रल गायरसला ट्युमर होता, जो आपल्या बॉडीचा अपोजिट मेंदूमधला हा ट्युमर होता, जो आपल्या अपोजिट साईड बॉडीचा हाताची आणि पायाची मुवमेंट कंट्रोल करतो.
म्हणजे कुठे होता?
आपण जसं अर्धांगवायूचा झटका येतो तर त्या एरिया डॅमेज होत असतो. सो त्या से त्या एरियावरती तो ट्युमर होता. ऑलरेडी तीन वर्षापूर्वी तो ऑपरेट झाला होता. त्यावेळेस साधारणतः दोन ते तीन महिने त्यांना पोस्ट ऑप रिकव्हरीसाठी लागले होते. यावेळेस पुन्हा तो आजार आला, ते बऱ्यापैकी घाबरून गेले की आता पुन्हा तीच सिच्युएशन, ते सगळं काही.
म्हणजे त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं, पण ते रिलॅप्स झालं तीन वर्षानंतर.
तीन वर्ष तीन वर्षापूर्वी झालं होतं आणि आता पुन्हा तो त्या ठिकाणी तो आजार वाढत चालला होता आणि तो वाढून त्या एरियाला डॅमेज करण्याचा पण चान्स होता.
हां. बरोबर.
ऑपरेशन केलं तर पुढचे पोस्ट ऑप रिकव्हरीचा ऑलरेडी त्यांना अनुभव होताच, त्यामुळे ते बऱ्यापैकी घाबर आणि ही टेक्निक उपलब्ध झाल्यामुळं ते पहिले पेशंट आपल्याकडे आले, त्यांनी सगळं समजून घेतलं, पेशंट चालत आला, ट्रीटमेंट घेतली, साधारणतः अठरा ते वीस मिनिटात ट्रीटमेंट संपली, वॉकिंग गेला, दोन दिवसांनी फॅमिली वॅकेशनसाठी पण निघून गेले.
बरोबर.
ते खूप खुश आहे. त्याचबरोबर दोन स्त्रियांचे पण लेडीज, यंग लेडीज आपण ट्रीटमेंट केली, ज्यांचं ऑकोस्टिक न्यूरो फक्त कॅन्सरसाठीच नाही, हायपर आर्क ही ट्रीटमेंट आपण जे साध्या गाठी असतात ब्रेनमधल्या, ऑकोस्टिक न्यूरोमा म्हणजे आपलं शॉनोमा किंवा कानाच्या ज्या नर्व्स असतात त्याच्यावरचा ट्युमर, पिट्युटरी ग्रंथीचा ट्युमर या किंवा मिनिंजिओमा, ह्या साधारण साध्या गाठी असतात.
हम्म, हम्म.
पण त्याच्यामध्ये पण हे ट्रीटमेंटचा प्रणालीचा उपयोग करून आपण सिंगल किंवा तीन सेटिंगमध्ये ट्रीटमेंट देऊन हा आजार पूर्णपणे मुळासकट नाहीसा करण्याचा किंवा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो.
अ, नक्कीच. खरं तर आपण जसं बघितलंय की जरी दरवर्षी कॅन्सरचे रुग्ण हे वाढत असतील, प्रत्येक मे प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी स संशोधन त्याबाबत होत आहे आणि त्याचाच एक भाग आत्ता आपण इथे बघितला की व्हेरियंट ट्रू बीम टेक्नॉलॉजी जी पुण्यातील अ, सह्याद्री रुग्णालयात आणलेली आहे, त्याच्यामुळे त्याची एफिशियन्सी, जसं डॉक्टरांनी मगाशी सांगितलं की त्याची एफिशियन्सी तर वाढलीच आहे, पण त्याच दरामध्ये, ज्या दरामध्ये ते आधी ट्रीटमेंट देत होते त्याच दरामध्ये ते इकडे देत आहे. प खरं तर जेव्हा रुग्ण एखादा येतो, कॅन्सरचा रुग्ण एखादा येतो, सगळ्यात पहिली गोष्ट येते की कुठल्याही रुग्णाच्या मनात पहिली गोष्ट येते की हा बरा होईल की नाही. पण आता जसं जसं संशोधन होत आहे, जसं जसं अ, रुग्णालयांमध्ये हे सगळे अ, टेक्नॉलॉजी उपलब्ध होत आहे, तसं तसं ह्याचं रुग्णांना फायदा देखील होत आहे. कॅमेरा पर्सन सचिन चंदन सेवेसह Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.